आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन कसोशीने प्रयत्न करत आहे. त्याकरता विविध योजनांची अंमलबजावणी सुरू आहे. आदिवासी क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी शासन कटिबद्ध असून सीएसआर निधीच्या माध्यमातून समतोल विकास साधला जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. आदिवासी विकास विभाग आणि संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम U N D P द्वारे सह्याद्री अतिथीगृह इथं आयोजित परिषदेत मुख्यमंत्री श्री फडणवीस बोलत होते.
सर्व ज्येष्ठ अधिकारी आणि उपस्थित सर्व सी एस आर पार्टनर्स, भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मी आजच्या या C S R for change या परिषदेमध्ये अतिशय मनापासून स्वागत करतो आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपण सर्वांनी जी सहभागिता घेतली आणि जो रस दाखवला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आपल्याला यापूर्वीच एका फिल्ममधनं दाखवलेलं आहे की महाराष्ट्राच्या जवळपास साडेनऊ टक्के, म्हणजे महाराष्ट्राची जी लोकसंख्या आहे त्याच्या साडेनऊ टक्के ही आपल्याकडे आदिवासी लोकसंख्या आहे आणि देशाच्या एकूण आदिवासी लोकसंख्येच्या दहा टक्के लोकसंख्या ही महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात निवास असलेलं राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. खरं म्हणजे आपण जर इतिहास बघितला तर एक फार रिच अशा प्रकारचं ट्रायबल कल्चर आपल्याला पाहायला मिळतं, एक वेल डेव्हलप्ड सोसायटी आपल्याला पाहायला मिळते की ज्या सोसायटीमध्ये रूल ऑफ the law होता, ज्या सोसायटीमध्ये मूल्य होती, ज्या सोसायटीमध्ये त्या ठिकाणी राज्यकारभार होता. पण दुर्दैवाने कालचक्रात जी काही परिस्थिती आली त्या परिस्थितीमध्ये हा समाज मागे पडत गेला आणि दुर्दैवाने आपल्या असं लक्षात येतं की अनेक गोष्टींमध्ये एक मागासलेपण आपल्याला ट्रायबल कम्युनिटीमध्ये पाहायला मिळतं. आणि म्हणूनच देशामध्ये आणि राज्यामध्ये सातत्याने आदिवासी समाजाचा विकास कसा करता येईल या दृष्टीने केंद्र सरकार आणि राज्य सरकार वेगवेगळ्या प्रकारच्या योजना या राबवत असतं. विशेषतः आपण जर बघितलं तर हेल्थकेअर आणि न्यूट्रिशन, एज्युकेशन आणि त्यासोबत लाईव्हलीहूड, एक तीन चार क्षेत्र अशी आहेत की जे या सर्व आदिवासी कम्युनिटीकरता अत्यंत महत्त्वाची आहेत. आज आपण पाहू शकतो की मुंबईपासनं शंभर किलोमीटरवर असलेल्या पालघरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला स्टंटिंग दिसतं, जी एक आपल्याकरता अतिशय काळजीची गोष्ट आहे. आपल्याला माहिती आहे की स्टंटिंग आणि वेस्टिंग या दोन गोष्टी भारतामध्ये सर्वच कम्युनिटीमध्ये आपल्याकरता फार काळजीच्या आहेत, पण त्यात ट्रायबल कम्युनिटीमध्ये या आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसतात आणि याचं कारण लॅक ऑफ न्यूट्रिशन. आणि लॅक ऑफ न्यूट्रिशनची सुरुवात ही <clears throat> जी आई असते त्या आईपासून होते. जी गर्भवती आई असते तिला न्यूट्रिशन नसतं, त्याच्यामुळे होणाऱ्या बाळाला न्यूट्रिशन नसतं आणि त्यातनं मग स्टंटिंग आणि वेस्टिंग सारखे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे एक प्रकारे आपल्या येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत त्या पिढ्यांना आपण एक त्याच्यामध्ये कुठेतरी त्या एफेक्ट होत आहेत असं आपल्या लक्षात येतं. आणि म्हणूनच हे जे काही वेगवेगळे इनिशिएटिव्ह आपण सुरू केलेले आहेत त्या इनिशिएटिव्हचा आपला प्रयत्नच आहे की योग्य प्रकारचं हेल्थ अँड न्यूट्रिशन आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकलो पाहिजे, योग्य उपचार पोचले पाहिजेत, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आई असेल किंवा मुलगा असेल यांना पूरक पोषण आहार त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, अशा प्रकारचे अनेक प्रयत्न आपण करत असतो. आणि त्यासोबत ज्याचा उल्लेख या ठिकाणी वारंवार झाला की जर आमची आदिवासी मुलं योग्य प्रकारे शिकली तर अनेक अडचणीतनं ती बाहेर येतात. साधारणपणे आपण जर बघितलं तर आदिवासी मुलांमध्ये उपजत प्रचंड मोठे गुण आहेत, केवळ त्या गुणांना योग्य प्लॅटफॉर्म देण्याची आवश्यकता असते आणि तो जर प्लॅटफॉर्म दिला तर मला असं वाटतं की ते खूप चांगलं काम त्या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणूनच या सगळ्या आपल्या आदिवासी शाळा असतील, आश्रमशाळा असतील किंवा आपण मागच्या काळात निर्णय घेतला की नामांकित प्रायव्हेट स्कूल्समध्ये देखील आदिवासी मुलांना आपण शिकवलं पाहिजे, कारण अल्टिमेटली जोपर्यंत समाजातल्या इतर लोकांसोबत त्यांचं एज्युकेशन होणार नाही तोपर्यंत आदिवासी समाजातला एक जो गुण सांगितला तो बुजरेपणाचा, तो बुजरेपणाचा गुण किंवा त्यातला तो जो एक तत्व आहे ते तेव्हाच जाऊ शकतं जेव्हा हा समाज सगळा किंवा ही मुलं इतरांसोबत मिक्सअप होतील. आणि म्हणून त्याही संदर्भात आपण मागच्या काळामध्ये निर्णय घेतले आणि अशा प्रकारे नामांकित शाळांमध्येही आदिवासी समाजाच्या मुलांना आपण त्या ठिकाणी प्रवेश देतो आणि त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था त्या ठिकाणी करतो. पण हे सगळं करत असताना कुठेतरी एक गोष्ट लक्षात आली आहे की सरकार आपले प्रयत्न करते, पण केवळ सरकारच्या प्रयत्नांतून हे होत नाही, कारण गव्हर्नमेंट एक अशी ऑर्गनायझेशन आहे की जी आपल्या पद्धतीनं चालते. अल्टिमेटली We are responsible to the C A G, so we do not have any flexibility. And when it comes to the C S R partners, what you bring to the table, you bring flexibility, you bring technology. तुम्ही या ठिकाणी फ्लेक्झिबिलिटी आणि टेक्नॉलॉजी घेऊन येऊ शकता. तुम्ही या ठिकाणी नवीन अशा प्रकारचे नवाचार घेऊन येऊ शकता आणि या ज्या गॅप्स तयार होतात सरकारच्या एकूण कामकाजामध्ये, त्या गॅप्स भरण्याचं काम हे सी एस आर पार्टनर्स निश्चितपणे करू शकतात. आणि मला अतिशय आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये मी गेले काही वर्ष बघतोय, इतक्या चांगल्या प्रकारे सी एस आर पार्टनर्सनी या ठिकाणी विविध क्षेत्रात काम केलं आहे. विशेषतः ट्रायबल क्षेत्रामध्ये आता आपण काही उदाहरणं बघितली की how could you make a impact, आणि तो इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळतोय, तो इम्पॅक्ट होतोय. जसं मगाशी सेक्रेटरीने उल्लेख केला टाटा ट्रस्टचा, ज्यावेळेस टाटा ट्रस्ट सोबत आम्ही हे सगळे किचन्स तयार केले आणि ठरवलं की मुलांना त्या कॉमन किचनमधनं नीट न्यूट्रिशियस फूड जाईल, एका वर्षामध्ये मुलांच्या शरीरातले सगळे पॅरामीटर्स बदलले, जस्ट वन इयर. त्याच्यामुळे याचा किती इम्पॅक्ट होतो ह्याचं आपल्याला आपण समजू शकतो. आणि म्हणूनच ही जी काही एक तुमच्याकडे फ्लेक्झिबिलिटी असते, तुमच्याकडे नॉलेज असतं, तुमच्याकडे नॉलेज इम्पोर्ट करण्याकरता किंवा नॉलेज आणण्याकरता एक प्रकारे सिस्टीम असते, व्यवस्था असते, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सरकारमध्ये होऊ शकत नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतं की सी एस आरच्या माध्यमातून तुम्ही जो काही पैसा लावता तो तर महत्वाचा आहे, पण त्याहीपेक्षा ज्या सिस्टीम्स तुम्ही उभ्या करता, ज्या जे नॉलेज तुम्ही त्या ठिकाणी आणता, हे अधिक महत्वाचं आहे असं माझं मत आहे. आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्यांचं अतिशय मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि मला अपेक्षा आहे की येत्या काळामध्ये आपण एकत्रितपणे हे सगळं काम करूया आणि ही जी काही क्षेत्र आहेत, विशेषतः हेल्थकेअर आणि न्यूट्रिशनचं क्षेत्र असेल, लाईव्हलीहूडचं क्षेत्र असेल, एज्युकेशनचं क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये एक मिनिंगफुल अशा प्रकारचं आपण त्या ठिकाणी इम्पॅक्ट हा निश्चितपणे करू शकतो, हा मला विश्वास आहे. खरं म्हणजे हे सांगत असताना मला या गोष्टीचा आनंद आहे की काही सी एस आर पार्टनर्सनी पॅन महाराष्ट्र अप्रोच घेतलेला आहे. काहींना त्यांच्या जॉग्राफिकल लोकेशनमुळे पॅन महाराष्ट्र अप्रोच घेता येत नाही, पण तरी देखील ज्यांना पॅन महाराष्ट्र अप्रोच घेता येतो त्यांनी पॅन महाराष्ट्र अप्रोच घेतला पाहिजे. कारण खरं म्हणजे देशात सर्वात जास्त सी एस आर हा महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी स्पेंड होतो, पण समहाऊ सेव्हन्टी एट पर्सेंट त्यातला जो सी एस आर आहे हा एम एम आर रिजन आणि पुण्यामध्ये फक्त खर्च होतो. त्यामुळे उर्वरित महाराष्ट्रामध्ये अतिशय कमी, जवळपास ट्वेंटी टू पर्सेंट फक्त सी एस आर खर्च होतो. आणि म्हणून हा ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी पॅन महाराष्ट्र अप्रोच घेतला तर मला असं वाटतं की विकासाचे आयलँड तयार न होता आपल्याला एक समग्र अशा प्रकारचा विकास जो आहे हा निश्चितपणे करता येईल, मला विश्वास आहे. मी युएनडीपीचे देखील अतिशय मनापासून आभार मानतो आणि विशेषतः जे सी एस आर पार्टनर्स या ठिकाणी आलेले आहेत, मी त्यांना एवढंच सांगू शकतो की we value your partnership आणि आमच्याकडनं आम्ही we will be always forthcoming. आम्ही आपला जो अप्रोच आहे, या अप्रोचमध्ये आपल्याला कशी मदत करता येईल आणि आपली मदत कशी घेता येईल या संदर्भात निश्चितपणे आम्ही उत्तम काम करू. आणि मगाशी सचिवांनी सांगितलं, ही गोष्ट देखील अतिशय महत्वाची आहे की अल्टिमेटली हे सगळं करत असताना आपण जर हे एका प्लॅनिंगने केलं, एका एका पद्धतीने आपण गेलो तर मला असं वाटतं की अतिशय बॅलन्स्ड आणि अतिशय कमी वेळात हा विकास आपल्याला करता येईल. अन्यथा अनेक लोक अनेक गोष्टी करतायत पण त्याचा इम्पॅक्ट काय आहे तर तो फार इम्पॅक्ट नाही आहे, तर तो इम्पॅक्ट देखील आपल्याला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी करता येईल. म्हणून मी पुन्हा एकदा आमच्या आदिवासी विकास विभाग असेल, युएनडीपी असेल, सगळ्यांचं अभिनंदन करतो, सीएसआर पार्टनर्सचं अभिनंदन करतो आणि मला या अतिशय चांगल्या कार्यक्रमात या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.